हे असले लबाड लोक आहेत ना, यांच्यामुळं ह्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं वाटोळ व्हायला लागलं. इतके मूर्ख आहेत नाही, फुकट पगार खाते. तर हिला तर सस्पेंड करायला पाहिजे. आलेले एवढे बी प्रकाश आंबेडकर साहेब, तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही, हे जेवढे आत्ता आलते ना हे पुरे सस्पेंड करा. खोटं बोलता रे, या इकडं, इकडे या तुम्ही कोण कोण आहेत, येर बाबा इकडं.
पत्रकारा बांधवांना वाटन यांना का हाकलून दिलं, त्याचं कारण सांगतो. यांनी कालही यांचं चेक करायची वस्तू आणल्या होत्या, त्यांनी शुगर माहीत तेवीस दाखवली आणि आपल्या याच्यावर चेक केली त्यांनीच पुन्हा, मला वाटतं शहाऐंशी काहीतरी आली, अडुसष्ट आली. इतक्या फालतू वस्तू त्यांजवळ मुंबईचे डॉक्टर म्हणते. आता आता त्यांनी बीपी चेक करायचं मशीन आणलं. ते मशीन आपल्या इकडं नाही का, पायाला लागल्यावर दुःख झाल्यावर चिरकाळ्या बांधतो आपण, तसं बीपी चेक करायच्या मशीनला चिरकाळ्या बांधलेल्या आहेत. ती मावशी हे येणे हवा भरी ती आणि त्यात हवाच बसाना. काय कामाचे रे तुम्ही डॉक्टर मुंबईचे, आम्ही गोरगरीब महाराष्ट्रातून मुंबईत येतो दवाखान्यात. तुमची जर अशी सुविधा असेल तर तुमच्यामुळं मरतील लोक आमचे. उलट खेड्यातले लोक मरत नाहीत, त्यांच्याकडे टाचण्या नीट नाही, बीपी चेक करायचं व्यवस्थित नाही, शुगर चेक करायचं व्यवस्थित नाही. कसे लोक जगते रे, नुसतं ते मोठे पण आहे. मुंबईला दवाखान्यात चला, कशाला मुंबईला चला, काय डॉक्टर आणि काय नाही, त्याचं हेच निघून पडत. याला काय म्हणतात? अरे याला काय म्हणतात या बक्षाला? गल्फ. हा, हे गल्फ काल डॉक्टरकडून खाली पडा. काल डॉक्टर असाच दाबीत होता, अरे म्हणलं हवा कस काय भरणा, त्याला हे पडलेलंच माहित नाही. अरे सत्य आहे राव, काय सांगावं आता तुम्हाला, मीडिया समोर इथं मीडिया आहे, अशाने कसं व्हायचं बरं सांगा मला तुम्ही, आमचा जीव जाईल. डॉक्टराजवळ व्यवस्थित काय नाही, काय अवघड आहे. जाऊ तिकडं, त्यांचं कोण नाही तपासायचं मला, आपल्याकडून बी नाही तपासायचं, राहून द्या, पडून द्या, काय गरज नाही आपल्याकडून, जाऊ दे. सरकारला कळा ना, सरकार मुद्दाम असले लोक पाठवतोय, पाठवू दे, काढते काढते. मी बी मुरसर उठत नाही सगळ्या मागण्या अंमलबजावणी झाल्याशिवाय. मीडियावाल्याला त्यांच्याकडून बघायचं असलं तर बघा, परत मला नाव ठेवता त्यांच्यावर चिरकाळ्या बांधल्यासारखं आहे का नाही, परत म्हणताना उद्या त्याला काय, आणि ते हवा भरली की सटकत आहे, ते निष्ठत आहे, परत तुम्ही म्हणता काय आहे काय नाही.
काय म्हणले ते डॉक्टर? आम्हाला का त्यांना? त्याला वर बोलव, ते डॉक्टराला जाऊन देऊ नका, त्यांना इकडे बोलवा. त्यांनीच सांगितलं आमच्या आम्हाला, त्यांनी आम्हाला असं सांगितलं त्यांच्या त्यांच्यात. ते म्हणले बसा ना यार, ती हिंदी बोलत होती ती पोरगी इथं बसलेली, ती म्हणत होती हे बसा ना, दुसरं बघावं, दुस दुसरं बघावं म्हणती. तर दुसरं बघायचं तर आमच्या जवळ होतं, आमच्या डॉक्टर जवळ. मी म्हणलं अजिबात नाही, तुम्ही नाही का इथून चला, तुमच्याजवळ वस्तू व्यवस्थित नाही. ती दुसरं मागत होती, आम्ही नाही. हे असले लबाड लोक आहेत ना, यांच्यामुळं ह्या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं वाटोळ व्हायला लागलं. इतके मूर्ख आहेत नाही, फुकट पगार खातेत, फुकट पगार खातेत हे. हिला तर सस्पेंड करायला पाहिजे. आलेले एवढे बी. प्रकाश आंबेडकर साहेब तुम्हाला जाहीर सांगतो आम्ही, हे जेवढे आत्ता आलते ना हे पुरे सस्पेंड करा. हे जीव घेते ना एखाद्याचं खोटं बोलून नसता. प्रकाश आंबेडकर साहेब तुम्ही जर हे नाही केलं ना मग बघा बरं का, तुम्ही म्हणता माया माग काय लागलंय. तुम्हाला सरळ सांगतो मी, आरोग्यमंत्री आहे तुम्ही, असे जर हे सांड लोकांचे होणार असले, आत्ता आलेले पाच सहा जण कोण होते पुरे सस्पेंड करा. आलेत का घ्यावं त्याला, हे पुरे सस्पेंड झाले पाहिजे. हे चेहरे आहेत तेवढे पण खोटं बोलता रे. या इकडं, इकडे या तुम्ही कोण कोण आहेत? हे गप्पा सारे, गप्पा सारे पोराव, लय अतिशहानपणा करायचं नाही कोणी. अरे खोटे नाटे आरोप करतात परत, तुम्हाला माहिती आहे की लय गेलेली ते लोक, ते खानदानी सारखं वागत नाही ते, यांच्या जीवावर आला नाही खोटे आरोप करतात. त्याच्यामुळे मी आई तुम्ही काय लोट घ्यायचं नाही, गप्प बसा एका जागेवर. हे खोटारडे नाटारडे आरोप करणार लोक आहेत. कुठे आहे बाबा, कोणता डॉक्टर आहे? ये रे बाबा इकडं, ये रे बाबा. तुम्ही मला मशीन लावलं त्यावेळेस त्यात हवा भरली नाही, तर तुम्ही काय सांगितलं, हे योग्य नाही दुसरं घ्या, म्हणले का नाही? म्हणले का नाही? अरे तुम्ही म्हणला तर त्यांच्याकडे काय बघता, म्हणले का नाही? अरे बाबा साधा प्रश्न आहे, तुम्ही जर देव आहेत, डॉक्टर कोण आहे? देव आहे, बरोबर ना? तर देवाने खोटं का बोलायचं? तुम्ही ते मला बसविलं, बसवल्याच्या नंतर त्याला चिरकळी वरून, तुमच्या भाषेत काही म्हणत असते त्याला, आमच्या खेड्यात त्याला चिरकळी म्हणतात, ती अशी दाबून बसली तुम्ही अशी, ए गपारे माकडा हो, अशी दाबून बसली, तुम्ही त्याच्यात हवा भरली तर ते बसा ना, कारण तुम्हाला तिथं बीपी दाखवे ना ते तुमच्या मशीनवर, का इथं व्यवस्थित पॅक झालं नाही ते म्हणून. मग तुम्ही म्हणले दुसरं आणावं लागल. अरे बाबा मशीन चालूच आहे ना, मी बी म्हणतो ना आई, पण इथं ते हवा भरली हे बसाना तर निष्ठाला लागलं. तर त्यावेळेस त्या मॅडम म्हणले हे आपल्याला दुसरं आणावं लागल. तर आम्ही नाही नाही, अरे मी म्हणतो ना मशीन चालू आहे, तुम्ही जे इथं बसवलं पट्टा त्या पट्ट्याला असं खोचलेलं होतं, इकडून दोनदा हवा भरली तुम्ही, दोनदा पॅक केलं त्या मॅडमने, दोनदा पॅक केलं तरी ते निघलं. मग इकडं रिझल्ट दाखवेना ना किती बीपी आहे, तेच सांगतो ना मी मी सुद्धा. मग ते तुम्ही म्हणले दुसरं आणा, मी म्हणलं का दुसरं आणा, मी शब्द काढला, मी शब्द काढला का? मग मीडियावाल्याला कसं काय म्हणले तुम्ही याला? मी म्हणलं दुसरं आणा, दुसरं पाहिजे, मी म्हणलोच नाही, तुम्हीच उलट आमचं घेतलं, आमचं घेतल्यावर मी म्हणलं नको आम्हाला, तुम्ही तुमचा उद्योग बघा, बस एवढंच भांडण आहे आता तुमचं आणि आमचं काही नाही, दुसरं झालं ओके, तेवढंच भांडण आहे आमचं, खरं खोटं केलं याच्या समोर, बाकी काही नाही. तुम्हाला आता सांगितलं ना मी, हे लोक खोटारडे आहेत, हे धचा मा करतेत. काल बघितलं ना, नाही पोरांनी काही करून आमचं आमकं आमकं केलं म्हणले लगेच बातम्या. त्याच्या आधी हेच पोरं होते, हेच चॅनल होले, असं असतंय. हे गिरू शकतेत खालच्या स्टेप पर्यंत, आणि याचा फटका ह्या डॉक्टरांचा, ह्या साध्या डॉक्टरचा फटका मेन डॉक्टरला बसतो, तसंच खालच्या पत्रकाराचा फटका संपादकाला आणि चॅनलला बसतो, असं असतंय. मग आपण जरा हुशार वागायला शिका ना. मी कसं एका दिवसात हुशार वागायला शिकलो, ते असल्या लगेच बोलायचं नाही. हे काय हे, हे म्हणू शकतात काही पण, अमुक अमुक झालं, सावध व्हा, सावध व्हा पोरा हो.